मंडळी आलोय मंदिराच्या एंट्रीवर. हे वाजते का थंडी? फुल थंडी ना? तर मंडळी सगळे जेवाय बिवायला बसले आणि लाट बघा कुठपर्यंत आली, इथपर्यंत येते. फुल एकदम डेंजर वारा बिरा सुटला एकदम. कुठला गाव आहे?
हातखंबा हातखंबा.
कुठला? आता मग कुठला तरी गाव आहे, गणपती पुळेच्या जवळ आहे. रिक्षा घेतल्या, आंबावाड्याने आंबा घेतले. मी बय डॅशिंग बय. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग आणि जय एकविरा. तर आजची मॉर्निंग आहे गणपतीपुळेमध्ये. तर आम्ही आता आहेत गणपतीपुळेमध्ये आणि आता इकडनं मस्त फ्रेश बीच झालोय सर्वजण आणि आता ग- गणपती बाप्पाचं दर्शन करायला जाणार तिकडनं. तसंच डायरेक्ट मालवण. जर मालवणला लाईट नसेल, तुम्हाला मी कालच बोललो, मालवणला लाईट नसेल तर मग डायरेक्ट गोवा. कुठे जायचं? गोव्याला जायचं का?
हम्म सही बोला.
हा सही बोला. तर चला आता इकडनं निघतो, दर्शनासाठी जाऊ. तिथे तर मोबाईल अलाउड नसेल, पण जमलं तर शूट घेईन, बघू चला.
आता आता बटेरा व्हिडिओ मध्ये
हे बघ बिनपगारी अधिकारी. तर मंडळी आलो आता मंदिराजवळ, पार्किंगला लावली गाडी आणि नऊ वाजलेत. जाम गरम होतं जाम. आम्हाला महाबळेश्वरला पण वाटलं की थंडी असेल, पण थंडी बिंडी काय नाही, जाम गरम होतं बा. आताच हीट केवढे यांचे यांचे चेहरे बघू तुम्ही शकता उन्हामुळे कसं झाले. हे वाजते का थंडी? फुल थंडी ना? तर मंडळी आलोय मंदिराच्या एंट्रीवर.
समुंदर में नहर आलो.
हा फुल समुद्र.
आल्यावर देऊ का?
तर मंडळी तुम्ही लाईन बघू शकता, पक्की लाईन आहे, कमीत कमी एक ते दीड तास लागेल, पक्की लाईन आहे. आणि याला लागले ताण. तर मंडळी फायनली दर्शन झालेलं आहे आणि आता आलो आम्ही बाहेर मंदिराच्या. आता बीचवर जायचं थोडं चाललंय प्लॅन, थोडंसं एक दोन राऊंड मारायचं ना मामा, एकदम जरा हवा बिवा खाऊ, आतमध्ये पक्का गरम होत होता. तर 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 आणि भरती आली आहे पप्पा, जार आले आहे. तर मंडळी आलो आता गणपतीपुळेच्या बीचवर आणि मी असं ऐकलं की हा बीच लय डेंजर आहे, जास्त कोण आतमध्ये जात नाही पाण्यात.
आता कुठे थोडा हवा आली, जरा बरा वाटला.
ये कुठे?
तर मंडळी निघलो आम्ही आता डायरेक्ट मालवण साईडला. जर मालवणला लाईट नसेल तर डायरेक्ट गोव्याला.
आहे का बरोबर?
आणि आता नाश्ता आणला, तर नाश्ता बिष्टा करून घेतो. बे- सगळ्या झोर घेतली. आता मला पण दे, मला बी दे. जेव्हा हा अरे
My name is John Cena.
ए रे तो.
ये बेटा, तुला चटणीचं पाहिजे की बिना चटणीचं?
कुठचा बी चालेल ते सध्या.
नाही आहे चटणी.
या खायला रास मोठा वडापाव आहे, मला खायला तरी दोन तास तरी लागतील. मामाला चार तास लागले, म्हणजे त्यांनी दोन घासांनाच खपवले. पण जाऊन असू दे, घ्या, काय नाही.
अरे अरे अरे, त्यांना ठोकला तर दोघांना.
कोणला
पण मी
हे आता
या ना.
पण मी दोन सेकंड मध्ये.
हो,
हो, इथं पण आहे.
सेम तसंच आहे, एकच नंबर व्ह्यू, काय भारी वाटलं.
तिथल्यापेक्षा इथं बरा म्हणजे पाणी स्वच्छ, पाणी इकडं म्हणजे हे ना, हे बघ ना.
पण इथे खोल लवकर आहे.
खोल असेल म्हणतोय आता कोण नाही इथं. जिथून लाटा उठताना तिथूनच खोल असतं.
तर मंडळी आता आलो आम्ही राजापूरमध्ये आणि आता भूक लागली बाकी अडीच पावणे तीन झाले आणि आलो आता आम्ही इथे जेवायला. तर मस्त जेवतो, मग लगेच डायरेक्ट गोव्याला भेटू.
बरा झाला. ना मार.
कुठे आहेत? अरे हो रे, पक्की आंबे आहेत.
तुला इकडे जायचं का राजापूरला?
तर मंडळी चिकन बिर्याणी मागवली. मम्मी व्हेज आहे आमची शुक्रवार आणि बाकी सगळे नॉनव्हेज आहेत. अशी झोर घेतले दे दनादन. आता मी पण झोर घेतो आणि डायरेक्ट जेवल्यानंतरला भेटतो. हो का? हा. तर मंडळी आला तर फायनली गोव्यामध्ये आणि अवतार बघू शकता, एकदम डेंजरच झाले. आणि आता विला बघितलंय, बघू आता कसं काय होतं ते. तर बघू, विला घेतला की फ्रेश बिश होऊ, मग भेटू तुम्हाला. तर मंडळी झालेत सगळेजण फ्रेश आणि आता सगळेजण निघलेत बीचवर. आता जरा एन्जॉय एन्जॉय करू जरा मस्त या साईडला.
तो डिझाईन हो गया, छोड़िया.
मग रेंज मजा करायची ना आता? हा चला.
नाही, इथे इकडं एक आहे ना.
तर मंडळी आलोय आम्ही आता बीचवर आलेलो आहे, कलंगूट बीचवर. आता चालत चालत चाललोय बागा बीचवर. तर आता बघू आता कुठे बसायचं. तर भूक पण लागले आणि लाटा तुम्ही बघू शकता. इथून क्लिअर दिसणार नाही, बट जेवढं शूट होईल तेवढं दाखवतो तुम्हाला. एकदम मोठ्या मोठ्या लाटा, जार आले मोठा. बघू चला आता बाकी माझ्या घराची. तर मंडळी सगळे जेवायला बिवायला बसले आणि लाट बघा कुठपर्यंत आली, इथपर्यंत येते. फुल एकदम डेंजर वारा बिरा सुटला एकदम.
घाबरला की नाही? तर मंडळी आता इकडनं निघलोय, बाकी मजा केली, रास मजा केली. आता बघू थोडासा जेवायचा प्लॅन करतो. तर मंडळी सुरमई थाली मागवलेली आहे, तर तुम्ही सुरमई बघू शकता. आता झोल येतो जरा खायला.
गरम आहे.
तर मंडळी गुड मॉर्निंग. तर मस्त झालं, मी सगळेजण फ्रेश आणि आता इकडनं चाललो नाश्ता करायला. नाश्ता करून लगेच बीचवर. तर बीचवर पक्की धमाल करणार आहे. तर चला डायरेक्ट तिकडे जाऊ. आणि ब्लॉग करताना थोडा अटका अटकी होती जरा, खूप दिवसांचा गॅप आहे, डेली ब्लॉग होत नाही त्याच्यामुळे, तर जरा समजून घ्या.
हो, रत्नागिरी धरण लाईट नाही ना, पाऊस पडायला.
कांदा टाक, कांदा टाक त्याच्यावर.
रिओ ए रिओ
दादा बोलतो बघ.
रिओ.
तिकडे बघ, दादा काय बोलतोय.
तर मंडळी आलेलो आता बागा बीचला आणि आता फुल धमाल. यांचे तर आहे आहे याला तर पाण्यातच जायचं होता. आता बघ खुश बघ, मगाशी तोंड पडलेला होता. तर मंडळी आलो बीचवर आणि आता पवायला चालू झालं. ये बघ ये बघ ये बघ ये बघ. घाबर घाबरला.
ए घे रे चिंपले खा, ए चिंपले खा, चिंपले खा, चिंपले.
हे बघ, हिने शिंपली पकडले. परली. काही लाट हे बघा, किनाऱ्याच्या जवळच आहे, पण लाटा एवढ्या डेंजर येतात ना, जाम डेंजर, म्हणजे एकदम डेंजर. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, एकदम मोठ्या मोठ्या लाटा आहेत. फुल भरतीचा टाइम चालू आहे.
रियांशू इथं बस, ये इथं बस.
मामा पण आलाय आणि पप्पा पण आले आता चपला बिपला ठेवून.
हा मोठी आली, मोठी
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे बाबा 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 बाबा, आता बघा सगळे भरतीला का.
तेव्हा गेली तिकडे बाहेर, तेव्हा गेली.
लाट बघ एवढ्या पुढे गेली.
आली. परली. यो बघ, यो बघ, अंडा पांडा. काय काय
हे काय हिम्मत नाही.
टाका टाका टाका.
उंदराचा भेंडी.
जगरा पकडायला पकडायला शेंबड्या ए शेंबड्या. ए शेंबुडाला शेंबूड, ए शेंबुडाला पाहिजे नाकाने. ए शेंबड्या, ए शेंबड्या, आई तिच्या मायला आई ग. तर गाईज आता मजा बघा तुम्ही फक्त.
मला टाक त्यापेक्षा चालेल. हा.
ये इकडे. अरे इकडे इकडे, अरे इकडे, इथे झोप, इथे झोप लवकर, लवकर झोप, झोप लवकर. अरे धर ना, धर नीट नीट धर.
ए, शेंबुडाला.
शेंबडे होते, शेंबडे होते, शेंबडे होते.
अरे
थांब थांब आता थांब.
अरे सगळी माती भरेल. नको रडला तो. ये ये.
शेंबूड दाखव, शेंबूड दाखव, जवळ ना, जवळ ना, शेंबूड दाखव. इकडे बघ, जवळ आहे ना. तर गाईज आमचा रेंज बघू शकता, शेंबूड द्या आणि शेंबडे. गुड.
हाय गाईस.
हाय गाईज, बंद कर.
आता नको येऊ, तू मग ना आला ना.
मस्त आला वा. री मार उरी.
नको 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 तू आ.
ए थांब माती नको. One two and
बघ इथपर्यंत येतं पाणी.
ते रियांचे जरा मोठा पोरं येतो त्यांचा दादा एक एक झाला. ए तू ए बाय बाय. ए देवा.
या मी ए याला डुबवतो, चल चल तुला डुबवतो. नाही नाही तुला डुबवतो, चल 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 तुला डुबवतो, चल चल तुला डुबवतो बाबा बाबा चल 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 याला डुबवतो, याला डुबवतो बाबा बाबा डुबला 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 डुबला.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी. बस बस. ए, तो
तर मंडळी आता मी चाललोय मोबाईल ठेवायला. मगातपासून मोबाईल होता धंदा, तर पाण्यात नीट जायला भेटत नव्हता. आता चाललो गाडीमध्ये मोबाईल ठेवायला, मग तिकडनं नंतरला मजा करत. आता तर शूट घ्यायला तर नाही भेटणार, पण मजबूरी आहे भाई, इथं कोण मोबाईल पकडायला कोण थांबले नाही. तर चला आता गाडी गाडीत चावी ठेवून येतो. पक्की मजा आहे, जाम जार आले मोठा, आतमध्ये बी जाऊ नाही शकत. तर मंडळी आलो पळून बिवून आणि पक्की झोप पण आली आणि पक्की भूक पण लागली. आता आम्ही चाललोय जेवायला, तुम्ही बघू शकता लय म्हणजे लय एकदम डेंजर. आणि आता गाडीमध्ये पुरा रेती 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 रेती.
झटका जरा सीट झटका.
<laughs> तर चला आता मस्त जेवायला जाऊ, जेवू आणि भेटू तुम्हाला पुढे. तर मंडळी आलो आता आम्ही जेवायला, तर मस्त जेवतो, ताव मारतो, मग तुम्हाला भेटतो.
गाईस, तर तुम्ही बघू शकता, सुरमईच्या दोन पापलेट आहे. हे नाही माहिती आपल्याला, ही कोलबी आहे.
तर मंडळी आलो आता आम्ही काजू घ्यायला. चला आता काजू बिजू घ्याऊ पक्का काहीतरी. तर मंडळी आवरा काजू बिजू घेतले आणि हे बघा इकडं पण आहेत, अजून पॅकिंग बिकिंग करते. आणि यो ठाण्याचा आहे बोलतो, ठाण्यावरच्या इकडे आले. आपण केव्हा यायचं इकडे कमवायला?
ए, मला पण काहीतरी बोलून दे.
हा बोल ना, तू काय बोलतो बोल.
आता पण ते ब्लॉग आहे, ते अनऑफिशियल आहे, अनऑफिशियल आहे.
हा रिओ, आपण मग कशी समुद्रात गेलो, कसं वाटलं?
बरं वाटलं, पण लाट पण लाटचे धक्के खाले एकदम भयानक.
बरं वाटलं, मजा आली का? लाट कशी होती ना? भैया ना.
ए, ए, जेव्हा पण जेव्हा पण मम्मी पाऊस ना, लाटेचे लात खाऊन जायचा एक.
तर सगळे घेतले आणि काजू बिजू घेऊन सगळे निघले. चलो आओ, बाय बाय, धन्यवाद. <laughs> तर मंडळी गुड मॉर्निंग. आणि आता निघलो आम्ही गोव्यावरून घरी. तर पॅकअप चालू आहे, बॅगा बिगा भरतात आहेत. तर आता डायरेक्ट इकडनं डायरेक्ट घरी. तर मंडळी आलो. हा कुठला गाव आहे?
हातखंबा हातखंबा.
कुठला? आता मग कुठला तरी गाव आहे, गणपती पुळेच्या जवळ आहे. पिशव्या घेतल्या, आंबा आणि आंबा घेतले. हे बघ डॅशिंग बघ,
माझा फोटो घेतो की काय?
<laughs> तुमचा फोटो आता दिसेल सगळ्यांना. तर मंडळी आलो आता आम्ही तलोजाला आणि आपल्या गाडीमध्ये सगळं सामान भरतोय. आता इकडनं डायरेक्ट घरी. आणि पक्का दमले अवतार बघू शकता, काली पोर पण नाही पटणार आता, मामाला पण नाही पटणार. जाऊ दे, मामाचं लगीन झालंय. <laughs> तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. चलो बाय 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 बाय. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक आणि कमेंट नक्की करा. बाय बाय, जय एकविरा.